आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
Akkalkot उत्तर दक्षिण पोलीस ठाणे तसेच वळसंग पोलीस ठाणे हद्दीतील पारधी समाजातील महिला, पुरुष, मुले यांचा ऑपरेशन पहाट कार्यक्रम घेऊन उपविभागीय पोलीस अधिकारी विलास यामावार यांच्या प्रमुख उपस्थितीत पारधी समाजातील प्रत्येक नागरिकांच्या अडचणी समजून घेऊन जागेवरच तात्काळ सोडवणूक केल्याने पारधी समाजातील लोकांनी जल्लोष साजरा केला. पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली अक्कलकोट विभागातील दक्षिण पोलीस ठाणे, अक्कलकोट उत्तर पोलीस ठाणे तसेच वळसंग पोलीस ठाणे हद्दीतील पारधी समाजातील पुरुष, महिला, मुले यांचा ऑपरेशन पहाट कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. समाजात सुशिक्षित बेरोजगार मुलांची माहिती घेऊन त्यांना रोजगार उपलब्ध करून देण्याबाबत आश्वासन दिल्याने पारधी समाजातील लोकांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले. याप्रसंगी उपविभागीय पोलीस अधिकारी विलास यामावार, तहसीलदार विनायक मगर, गटविकास अधिकारी शंकर कवितके, उपकार्यकारी अभियंता राजू आडम राणे, पोलीस निरीक्षक महेश स्वामी, पोलीस निरीक्षक राजेंद्र टाकणे यांच्यासह पोलीस उपस्थित होते.
असतील तर त्या मुलींचा परिपूर्ण प्रस्ताव तुमच्या शाळेमार्फत आम्हाला द्यायचा आहे. त्याच्यामध्ये हे नमूद असलं पाहिजे की तुमची पारधी ही जमात असून जसं आता सरांनी सांगितलं तसं कास्टचा उल्लेख असणारे डॉक्युमेंट्स दाखल करायचे. त्या प्रस्तावाच्या आधारे आपण एक सायकल जिल्हा परिषदेमार्फत अशा लाभार्थ्यांना देतो. गेल्या वर्षी सर्वसाधारणपणे 70 ते 80 सायकल आपल्या तालुक्यामध्ये वाटलेत. ह्या वर्षीसुद्धा जर का तुम्ही नावं दिली तर येणाऱ्या दीपावलीपर्यंत तुम्हाला त्या सायकली मिळून जातील.
अंगणवाडी सेविकांना दिलेला का अर्ज तुम्ही?
भरलेलं असेल तर ते ॲप्लिकेशन ID वगैरे आम्हाला तुम्ही ऑफिसमध्ये दाखवा वाटलं सर. ते एक लिंक येते, ते पैसे भरायचे, सगळं तुम्हाला अधिकार दिलेले आहेत. आम्हाला फक्त सर्वे करायचे अधिकार आहेत.
आज सलगर आज या ठिकाणी ऑपरेशन पहाट कार्यक्रम राबवण्यात आलेला आहे आपल्या पारधी समाजासाठी. सर्व आपले प्रशासकीय अधिकारी व सर्व तहसीलदार साहेब, BDO साहेब.
आमचं सगळं लुटून खाल्लंय ते. तिथं जाऊन पैसे भरला सर. जाती दाखला आमचा आम्ही पळापळी करून 2007 मध्ये. हा, ते मोठा अध्यक्ष आहे पारधी समाजाचा.
त्यांचं वय आहे, त्यांना महिन्याला 1000 रुपये मिळतात. त्याच्यासाठी तुम्हाला फक्त एक उत्पन्नाचा दाखला काढायला लागेल आणि एक रहिवासी दाखला काढायला लागेल. हे दोन दाखले काढून घ्या आणि त्याचा एक अर्ज असतो, तो अर्ज भरून द्या. तुम्हाला दर महिन्याला 1000 रुपये मिळतील. ठीक आहे. 65 पेक्षा जास्त वय पाहिजे.
ऑलरेडी तुम्हाला सांगितलंय की अंत्योदय योजनेचं जर तुम्ही लाभार्थी असाल आणि तुम्हाला जर राशन कार्ड वेगळं पाहिजे असेल तर मग त्याचा लाभ तुम्हाला मिळणार नाही. मग कुठला तरी एक
नाहीच सर, मला जागा घेऊन मला घर बांधून.
आपल्याकडील बातम्या, जाहिरात, आपल्या मित्रपरिवारातील व नातेवाईकातील वाढदिवस, शाळा, कॉलेज, महाविद्यालयाची जाहिरात व विविध सोहळे यांची जाहिरात घेणे चालू आहे. संपर्क: मुख्य संपादक, Live Maharashtra Police Times, Solapur. Mobile number 9850363202 शी संपर्क साधावा.